मंडळी, आज फुलाची झाडं, गॅलरीतलं गार्डन बघून घ्या माझं. छानसं असं किती सुंदर दिसायला आहे. हे बघा, पानाचं झाड आहे, खायची पानं आहेत, कुंडीत लावलेले आहेत. हे बघा, असं छानसं गार्डन आहे, हिरवं हिरवं वाटतं मस्त. कुंड्या पण अशा मस्तच ठेवून घेतल्यात. हे बघा, कसं वाटलं नक्कीच सांगा. हे बघा, लिंबूचं झाड पण आहे, लिंबू लागलेला आहे. हे बघा, असा कुंडीमध्येच लावलेला आहे. नक्कीच सांगा गॅलरीतलं गार्डन कसं आहे, फुलाचे झाडं छान वाटले का? हे असं वरीवट्टा आहे आणि असं कुंड्यावरती ठेवून दिलेले आहेत. आणि ही अशी गॅलरी आहे. गॅलरीत हे कार्पेट आहे गवतासारखं. हे बघा, इकडं असं ठेवून दिलेलं आहे गॅलरीत. कार्पेट पण मस्त आहे, असं गवतासारखं वाटतं, पण ती गवत नाही आहे, कार्पेट आहे. हे बघा, छानसा असा नजारा गॅलरीतला. फुलाचे झाडं, शोचे झाडं असे आहेत. हे बघा, कसं वाटलं नक्की सांगा. हे बघा, आहेत ना छान कुंड्या पण छान सजवल्यात. एक एक छान झाड तर एवढं मस्त दिसतं. हे बघा, किती छान दिसतं हे झाड. हे खूपच मस्त वाटतं हवेशीर बसून. हे पाईप आहे पाणी घालण्यासाठी. नळ चालू करायचं, पुऱ्या गॅलरीत असं पाईपानं, या पाईपानं पाणी टाकत टाकत तिकडं त्या बाजूला जायचं, पाईपानंच पाणी टाकत. गॅलरीत असं नळ घेतलेला आहे. हे बघा, असा छान असा एकच पेरूचं झाड आहे, त्याला बघा पेरू लागलेत. हे बघा, हे बघा, असं आहे गॅलरीतला नजारा आमचा, छानसा असा. कसा वाटला नक्की सांगा गॅलरी गार्डन. हे काय एवढे सगळ्याचे नावं येत नाहीत मला, झाडं कसे कसे आहेत, कशाचे कशाचे आहेत. कढीपत्त्याचं झाड एक सुकलंय, तुळस आले त्याच्यातच. इकडे एक कढीपत्ता आहे, सर्व असं मिक्स आहे. हे एक कढीपत्ता आहे. छानसं असं गॅलरी गार्डन आहे. हे झाडं फुलाचे कशाचे आहेत काय माहीत, कुठलं झाड आहे हे, मस्त असं.
चला, बाय बाय. अलोवेरा कसा आलाय बघा, छान. चला बाय.